दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी शिरपूर तालुक्यातील गुजर खर्दे येथील वैद्यराज कालिदास नगर येथील लक्ष्मी लॉन्स येथे सायंकाळी सात वाजेपासून अंध अपंग प्रगती अंध सोसायटी ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्याकडून चेतना मेलोडी ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले आहे. तरी शिरपूर शहर व तालुक्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन तात्या पानपाटील यांनी केले आहे. या ऑर्केस्ट्राची विशेषतः म्हणजे यामधील सर्व कलाकार हे अंध आहेत व हे गुणी कलाकार हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून येणार आहेत. तरी अशा या गुणी कलाकारांच्या गुणांना वाव देण्यासाठी आपणही नक्कीच उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही Majha Khandesh News चॅनलच्या वतीनेही करीत आहोत.
बेखुदी में सनम उठ गए जो कदम, बेखुदी में सनम उठ गए जो कदम, आ गए आ गए आ गए पास आ गए। बेखुदी में सनम उठ गए जो कदम।
बेखुदी में सनम उठ गए जो कदम, बेखुदी में सनम उठ गए जो कदम, आ गए आ गए आ गए आ गए।
नमस्कार, मी तात्या पानपाटील आपल्या सर्वांना आव्हान करतो आहे की खर्दे येथे अंध कलाकारांचा चेतना मेलडी ऑर्केस्ट्रा चोवीस तारखेला संध्याकाळी होणार आहे. या कार्यक्रमासाठी पूर्ण कलाकार हे दोघं डोळ्यांनी अंध असून महाराष्ट्रभरातून पंधरा कलाकार येणार आहेत. त्यामध्ये पुणे, नागपूर, चंद्रपूर, अकोला, गडचिरोली, भंडारा, मुंबई, नाशिक राज्यभरातून हे कलाकार आपलं मनोरंजन करण्यासाठी चोवीस तारखेला येणार आहे. तरी सर्व शिरपूरकरांनी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी खर्दे येथे लक्ष्मी लॉन्समध्ये येऊन हा कार्यक्रम बघण्यासाठी मी तात्या पानपाटील आपल्याला आव्हान करीत आहे. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त बहुसंख्येने येऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोकसंख्येने या कार्यक्रमाला यावं व या अंध व गुणी कलाकारांना प्रोत्साहित करावं अशा प्रकारचं आव्हान मी तात्या पानपाटील सर्व शिरपूरवासियांना करीत आहे. आपण सर्वजण याल आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.